दादा, काय सांगाल तुम्ही आज राष्ट्रवादीच्या तर्फे पक्षातर्फे आज प्रचार फेरीचा आरंभ झाला.
आज या ठिकाणी प्रभाग क्रमांक एकोणावीस या ठिकाणी आमचे दोघं जे उमेदवार आहेत हे तुतारी आणि निशाणीवर उभे आहेत. हा माझा जुना मतदारसंघ आहे. दोन हजार चार ते नऊ मी या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलेलं आहे. हा सर्व समाज मिळून एकत्रित एक मोठा एरिया या ठिकाणी आहे आणि सर्व समाजाचं प्राबल्य इथे आहे. माझी सर्वांना विनंती राहील की या जळगाव शहराच्या विकासासाठी आपण सर्वांनी तुतारीला मतदान करावं की जेणेकरून या जळगाव शहरातलं जे काही दंडुकेशाही आहे, जे हुकुमशाही आहे आणि जे लोकांना आज जवळजवळ दहा वर्षापासून पाण्यासाठी ज्या लोकांनी तरसवलं आहे, आता यांना आपण मतांसाठी तरसवावं आणि जे रस्ते चांगल्या पद्धतीचे असले पाहिजे, ज्या बाकीच्या गोष्टी काही अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठी आमचे दोघंही उमेदवार या ठिकाणी प्रबळ या ठिकाणी दिलेले आहे. प्रभाग क्रमांक एकोणीसमधले दोघंही उमेदवार आता राहिले दोनच आहे, दोन बिनविरोध झालेले आहे. परंतु बिनविरोध काय झाले, कसे झाले त्याच्या संदर्भात आपण नंतर करू काय करायचं आहे तर. पण माझा विश्वास आहे की आता जे दोघं राहिले आहे ते दोघं आपण तुतारीवर निवडून द्यावं, एवढीच विनंती मी आपल्या वार्डवासियांना आणि माझ्या जुन्या मतदारसंघाला या ठिकाणी करतो आणि आपलं आभार मानतो. धन्यवाद.